उदगीर तालुक्यातील मटका गॅंग लातूर जिल्ह्यातून तडीपार, अवैध धंद्याशी निगडीत व्यक्तींवर कठोर कारवाईचे पोलीस अधीक्षकांचे आदेश. याबाबत थोडक्यात माहिती अशी की, लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या आदेशान्वये अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात वेळोवेळी मोहीम राबवून अवैध धंदे करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे दाखल करून कडक कारवाई करण्यात येते. लातूर जिल्ह्यातील मटका जुगार खेळणाऱ्या आणि खेळविणाऱ्या लोकांविरुद्ध मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल करून मटका जुगार चालवणाऱ्यांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येते. परंतु काही मटका जुगार चालविणाऱ्यांवर वेळोवेळी गुन्हे दाखल करूनही, प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्यांच्यात काही सुधारणा होत नाही. ते लपून छपून मटका जुगार चालवित असताना परत मिळून आले. त्यांच्या अशा कृत्यामुळे समाजातील गोरगरीब जनता, मजदूर वर्ग झटपट पैसे कमविण्याच्या आमिषाला बळी पडताय. जुगारामध्ये पैसे हारल्याने त्यांच्या कौटुंबिक जीवनावर आणि मानसिकतेवर विपरीत परिणाम होऊन अनेक जणांमध्ये नैराश्य निर्माण होऊन ते व्यसनाधीन होण्याचं प्रमाण वाढत चाललंय. काही मटका जुगार चालविणारे लोक त्यांच्यावर वारंवार गुन्हे दाखल होऊनही आणि प्रतिबंधात्मक कारवाई करूनही परत लपून छपून मटका जुगार चालवत आहेत. त्यांच्या वर्तनामध्ये काहीच फरक पडत नाही. याची गंभीर दखल घेऊन पोलीस अधीक्षक लातूर यांनी जिल्ह्यातील मटका जुगार चालविणाऱ्यांवर हद्दपारची कारवाई करण्याकरिता ठाणे प्रभारींना आदेशित केलं होतं. त्यावरून उदगीर तालुक्यातील वाढवणा पोलीस ठाणे हद्दीतील मटका जुगार चालवणाऱ्या इसमाविरुद्ध हद्दपारचा सविस्तर प्रस्ताव तयार करून उपविभागीय दंडाधिकारी उदगीर सुशांत शिंदे यांच्याकडे पाठवला होता. त्यावर नमूद प्रकरणाची सुनावणी होऊन उपविभागीय दंडाधिकारी यांनी खालील नमूद अनुक्रमांक 1 ते 2 या 3 महिन्यासाठी तर अनुक्रमांक 3 ते 8 यांना 2 महिन्यांसाठी लातूर जिल्ह्यातून तडीपारची कारवाई केली आहे. अहमद सूरज शेख, राहणार वाढवणा बुद्रुक, तालुका उदगीर. सोहेल मुजमिल शेख, राहणार हाळी, तालुका उदगीर. क्रांतिकुमार शिवाजी जोंधळे, राहणार वाढवणा बुद्रुक, तालुका उदगीर. विक्रम विनोद शिंदे, राहणार हाळी, तालुका उदगीर. फिरोज चांदसाब शेख, राहणार वाढवणा, तालुका उदगीर. अजय अनिल कज्जेवाड, राहणार वाढवणा बुद्रुक, तालुका उदगीर. अलीम आयुबसाब डांगे, राहणार वाढवणा बुद्रुक, तालुका उदगीर. तुकाराम रामसिंग पुंड, राहणार वाढवणा बुद्रुक, तालुका उदगीर. नमूद इसमांना लातूर जिल्ह्याच्या बाहेर नेऊन सोडण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदपूर श्री कल्याणकर साहेब यांच्या मार्गदर्शनात वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक BS Gaikwad यांनी नमूद लोकांविरुद्ध सविस्तर हद्दपार प्रस्ताव तयार करून उपविभागीय दंडाधिकारी उदगीर यांच्याकडे पाठवले होते. त्याचा पाठपुरावा उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले आणि वाढवणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी केला. त्यावर सदर प्रस्तावांचे अवलोकन आणि सुनावणी अंती उपविभागीय दंडाधिकारी उदगीर सुशांत शिंदे यांनी नमूद लोकांविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 57 प्रमाणे कारवाई करून त्यांना लातूर जिल्ह्यातून तडीपार केलाय. सदर कारवाईच्या माध्यमातून अवैध धंदे चालविणाऱ्या लोकांना लातूर जिल्ह्यातून तडीपार केल्यामुळे अवैध धंद्यांना प्रतिबंध बसणार असून अवैध धंदे करणाऱ्यांना चांगलाच दणका बसला असून अवैध धंदे करणाऱ्यांना चांगलाच जबर बसणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.